श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
उद्या 15 नोव्हेंबर वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे उत्पत्ती एकादशी. तर बघा, कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला उत्पत्ती एकादशी असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कार्तिकी एकादशीनंतर येणाऱ्या एकादशीला उत्पत्ती एकादशी किंवा उत्पन्न एकादशी असं म्हटलं जातं आणि या उत्पत्ती एकादशीचं व्रत अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. हे व्रत केल्याने भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि या व्रतामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. पौराणिक कथेनुसार असे म्हटले जाते की उत्पत्ती एकादशीच्या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला होता, म्हणून तिला उत्पत्ती एकादशी असं म्हटलं जातं. सर्वप्रथम या एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते, कारण या दिवसापासूनच एकादशी व्रताला सुरुवात होते आणि म्हणून असे मानले जाते की या व्रताच्या प्रभावामुळे वर्तमानामध्ये जे अनेक जन्माची सर्व पापे, वाईट कर्म ही नष्ट होतात. त्याचबरोबर अनेक पिढ्यातील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीचं व्रत सुरू करायचं आहे तर त्यांनी उद्या उत्पत्ती एकादशीपासून हे व्रत सुरू करावे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तसेच उत्पत्ती एकादशी हे इतके प्रभावी व्रत मानले जाते की हे व्रत केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, जीवनात सुख शांती नांदत असते. उत्पत्ती एकादशी ही चातुर्मासानंतर येणारी पहिली एकादशी असल्यामुळे याला अतिशय महत्त्व दिले जाते. धार्मिक दृष्टीने उत्पत्ती एकादशी अत्यंत महत्त्वाची तिथी असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय किंवा सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार उत्पत्ती एकादशीला तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरी चालेल, पण सकाळी इथे लावा एक असा दिवा. हा दिवा लावल्याने शत्रू घरी येऊन माफी मागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य क्षणात नष्ट होऊन किती कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा, यानंतर या दिव्याचं काय करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शनिवारी उत्पत्ती एकादशीला करायचा आहे. सकाळी 12 वाजायच्या अगोदरच आपल्याला हा एक दिवा जो आहे तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. उत्पत्ती एकादशीला हा दिवा आपल्या घरामध्ये लावल्याने कोणते फळ प्राप्त होते तर पहा, हा दिवा लावल्याने माता लक्ष्मी, भगवान कुबेर देवता आपल्यावरती प्रसन्न होतात. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांची अडचणी येत असतील, आलेला पैसा घरात टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला मेहनतीला हवे तसे यश मिळत नसेल आणि तुमच्यावर इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुम्ही एखादं कर्ज घेतलंय, सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैशाला पैसा लागत नसेल तर हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी अवश्य करा. भौतिकशास्त्रानुसार ज्या घरामध्ये उत्पत्ती एकादशीला हा दिवा लावला जातो त्या घरातील आर्थिक अडचणी या कायमच्या दूर होतील. त्याचबरोबर तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, मग तो शत्रू गुपित असो किंवा मग शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रू आपल्या घराच्या आजूबाजूला राहत असेल. बऱ्याच वेळा बघा, आपल्या घराच्या आजूबाजूला जळावृत्तीची लोकं असतात, त्यांच्या मनात आपल्याबद्दल खूप वाईट असतं, नकारात्मकता असते, त्यामुळे त्यांचे जे दोष आहेत ते आपल्याला लागत असतात. तर त्याला शत्रुपीडा, शत्रुत्रास, शत्रुबाधा असं म्हटलं जातं. तर या दोषांमुळे आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी येतात आणि आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. आपलं कोणतंही महत्त्वाचं काम हे देखील पूर्ण होत नाही, आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये अडथळे येतात आणि म्हणूनच हा उपाय जर तुम्ही केला तर तुमचा कोणताही शत्रू जो आहे तो संपूर्णपणे नष्ट होईल. तसेच या दिव्याने आपल्या घरातील सर्व दोष नष्ट होतील. घरातील इडापिडा, नजरबाधा, दरिद्रता ही देखील घरातून बाहेर जाते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या उत्पत्ती एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर खडे मीठ, हळद आणि एक तुळशीपत्र टाकून तुम्हाला स्नान करायचं. यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं आणि आपलं शरीर शुद्ध आणि पवित्र बनतं. जर आपलं शरीर शुद्ध आणि पवित्र असेल आणि आपण यानंतर जे काही उपाय करतो तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे. सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची. त्यानंतर भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं. विष्णूंना पिवळी फुलं, पिवळ्या रंगाची नैवेद्य अर्पण करायचं आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय करू शकता.
उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं. कणिक मळत असताना त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद घालायची, थोडंसं पिवळसर रंग येईल एवढी हळद तुम्हाला त्या पिठामध्ये टाकायची आहे आणि त्या गव्हाच्या कणकेचा तुम्हाला एक चौमुखी दिवा तयार करायचा. आता बघा, चौमुखी दिवा हा का बनवायचा आहे तर पहा, देव उठणी एकादशी म्हणजेच कार्तिक एकादशीला भगवान विष्णू हे 4 महिन्याच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि उत्पत्ती एकादशी ही चातुर्मासानंतर येणारी पहिलीच एकादशी आहे. याच दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला आणि यापासूनच एकादशी व्रताला सुरुवात झाली आणि याच एकादशीला भगवान श्री हरी विष्णूंनी सृष्टीचा कारभार आपल्या हाती घेतला होता. म्हणजे 4 महिन्यानंतर पुन्हा सृष्टीचा कारभार त्यांनी आपल्या हाती घेतला होता आणि म्हणूनच आपल्याला चौमुखी दिवा जो आहे तो बनवायचा आहे. चौमुखी दिवा बनवल्यानंतर प्रत्येक साईडला आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची. दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये तुम्हाला हळदीने स्वस्तिक बनवायचं. स्वस्तिक काढत असताना त्या स्वस्तिकमध्ये 4 बिंदू आणि कडेच्या 2 लाईनसुद्धा द्यायच्या. यानंतर त्या स्वस्तिकवरती आपल्याला मुठभर चणा डाळ ठेवायची आहे आणि चणा डाळ ही लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. या डाळीमध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, म्हणून आपल्याला या स्वस्तिकवरती मुठभर चणा डाळ जी आहे ती ठेवायची आहे आणि त्या डाळीवरती आपल्याला हा दिवा ठेवून प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवून प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे आणि यानंतर 2 अखंड फुलांच्या लवंगा टाकायच्या आहे. यानंतर दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायची, धूपदीप ओवाळून घ्यायचा आणि हा दिवा जो आहे तो आपल्याला देवघरामध्ये लावण्यापूर्वी सर्वप्रथम जो दिवा तुमच्या देवघरामध्ये लावता तो प्रज्वलित करायचा आणि हा दिवा जो आहे तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला तिथेच देवघरासमोर बसून 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकटं आहेत ती दूर होण्यासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना मनोभावे प्रार्थना करायची. नंतर हा दिवा तिथेच तुमच्या घरात ठेवायचा. संध्याकाळीसुद्धा त्या दिव्यामध्ये पुन्हा तुम्हाला तूप टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्ही संध्याकाळी तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी या दिव्यामध्ये असणारे 1 रुपयाचं नाणं तुळशीच्या मातीत दाबून द्यायचं. 2 लवंगासुद्धा तुळशीच्या मातीत दाबायच्या आणि दिव्याखाली असलेली चणा डाळ जे आहे ते एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकायचे आहे आणि दिवासुद्धा तिथे झाडाखाली टाकायचा. तिथे येणारे पक्षी, कीटक, त्या मुंग्या ज्या आहेत तो दिवा खाऊन जातील. जसे ते मुंग्या दिवा खातात तशी तशी आपली प्रगती व्हायला चालू होते. आपले दोष देखील हळूहळू दूर होतात. एकादशीच्या दिवशी हा कणकेचा दिवा लावायला खूप जास्त महत्त्व आहे. चांदीच्या सोन्याच्या दिव्यापेक्षा कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि या उत्पत्ती एकादशीला हा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. आणि म्हणूनच तुम्हाला अशा पद्धतीने उत्पत्ती एकादशीला एक दिवा जो आहे तो नक्की लावायचा आहे. हा दिवा लावल्याने तुमच्या घरातील सुख, शांती, समृद्धी येऊ लागेल. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग खुले होतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि बघा हा व्हिडिओ जो आहे तो मित्रमंडळींसोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा, झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.